लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नवापूर पोलीस ठाण्यात गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीत उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी काही महत्त्वाचे नियम आणि सूचना दिल्या. या सूचनांमध्ये खालील बाबींचा समावेश आहे. प्रत्येक गणेश मंडळाने त्यांच्या मंडपात सीसीटीव्ही कॅमेरे बसविणे अनिवार्य आहे. रात्रीच्या वेळी मंडपात एक व्यक्ती नेमून गर्दीचे योग्य व्यवस्थापन करावे. विसर्जन मिरवणुकीसाठी वापरण्यात येणारा गुलाल तपासणी करून चांगल्या दर्जाचा खरेदी करावा. महिलांच्या सुरक्षेसाठी विसर्जन मिरवणुकीत महिला पोलिसांची नेमणूक केली जाईल. मिरवणुकीत पारंपरिक वाजंत्र्यांचा वापर करावा. प्रशासनाने निश्चित केलेल्या मार्गानेच विसर्जन मिरवणूक काढणे बंधनकारक आहे. कोणत्याही परिस्थितीत मिरवणुकीचा मार्ग बदलला जाणार नाही. नंदुरबार जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडून लवकरच जाहीर होणारे अतिरिक्त नियम सर्व मंडळांना कळवले जातील. बैठकीत पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी सर्व गणेश मंडळांच्या अध्यक्षांना आणि कार्यकर्त्यांना आवाहन केले आहे की त्यांनी या सर्व नियमांचे पालन करून गणेशोत्सव शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करावा.
स्पीकरचा विषय आपल्याला परवानगीचा दिलेला आहे किंवा 12 वाजेपर्यंत जे ठराविक दिवस दिलेले, तर त्या त्या दिवशी त्या त्या वेळेला तुम्ही, आम्ही म्हणणार नाही तुम्हाला की मिरवणूक थांबवा, मिरवणूक थांबा असं आम्ही कधीच म्हणणार नाही, पण तुम्हाला ते स्पीकर वाद्य जे काय असेल ते बंद करावं लागतील तुम्हाला त्या वेळेमध्ये. हे बंधन तुम्हाला फक्त राहणार आहे. जर त्या पुढे गेलं तर मग पुढे कायदेशीर
नाही तर 12 वाजता तर बंदच करून देतो विसर्जन त्या दिवशी.
हो.
12 वाजले.
त्याचं बंधन आहे, त्या दिवशी ते बंधनही पाळावं लागेल. आणि महत्वाचं अजून तुम्हाला एक माझ्या कानावर आलं होतं की ज्यावेळेला वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम किंवा वेगवेगळे काही कार्यक्रम आपल्या गणपतीच्या निमित्ताने आपल्या मधल्या दिवसांमध्ये सुरू असतात आपल्याकडे, त्याच्यामध्ये सुद्धा वाद्य जे वाजवले जातात, तुमचा कार्यक्रम थांबवायला आम्ही म्हणणार नाही. तुमचा कार्यक्रम रात्री 12 वाजेपर्यंत करा, 1 वाजेपर्यंत करा, परंतु जो स्पीकर किंवा जे वाद्य आहेत ते तुम्हाला त्या 10 वाजेला किंवा 12 वाजेच्या लिमिटमध्ये आपल्याला त्या दिवशी ते बंद करावं लागतं.
बंद करा.
कारण बऱ्याचदा अशा तक्रारी मागच्या वर्षी आल्या होत्या, असं मी ऐकून आहे की जे काही कार्यक्रम चालतात त्याच्यामध्ये मग ते काहीतरी वाद्य वाजवले जातात आणि ते वाद्य उशिरापर्यंत आजूबाजूच्यांना त्रास होतो, ते कॉल करायला लागतात आणि तुम्ही म्हणता की साहेब तुम्ही सण साजरा करू देत नाही. आम्ही सण साजरा करण्याच्या विरोध याच्यात नाही, परंतु ते वाद्याचा जो नियम आहे 10 वाजेचा तो पाळावा लागेल आपल्याला. तर हे फक्त बघा, एखादे किंवा आक्षेपार्ह बॅनर्स वगैरे आपल्या गणपती मंडळांना लागू नये याची काळजी सर्वांनी घ्या. कोणत्याही इतर धर्मियांच्या किंवा कोणत्याही इतर व्यक्तीच्या भावना याच्या माध्यमातून दुखावल्या जाणार नाही, याच्यासाठी जे आक्षेपार्ह देखावे आणि आक्षेपार्ह जे बॅनर्स वगैरे ते लावू नका कृपा करून. आणि बॅनर्सचा विषय असा आहे की आता तुम्हाला माहिती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आता निवडणुका आहेत आणि प्रत्येकजण मला वाटत नाही इथे खूप मॅच्युअर सर्व आहेत, म्हणजे राजकीय पुढारी असतील, पदाधिकारी असतील, मंडळाचे लोक असतील किंवा जनता पण असेल, सर्वजण खूप मॅच्युअर आहे. त्यामुळे ही अडचण मला नाही वाटत इथे येईल, परंतु आमचं सांगायचं काम आहे तुम्हाला. तर तेवढं फक्त आमचे या छोटे मोठे पॉईंट होते जे मी तुम्हाला सांगितले. बाकी तुमच्याकडूनही काही विषय येतील तर आपण चर्चा करू.
यापूर्वी सुद्धा आता जसं पाटील साहेबांनी सांगितलं की यापूर्वी आपल्या बैठका तुमच्या झालेल्याच आहेत, सूचना तुम्हाला नवीन नाही आहे, पण तरीसुद्धा त्या आमच्याकडनं सांगणं, वारंवार त्याच्याबद्दल चर्चा होणं हे गरजेचं असतं. सर्वप्रथम एक विषय महत्त्वाचा आहे. यावर्षी माननीय SP सरांच्या संकल्पनेतनं जे काही गाईडलाईन शासनाकडनं आलेले आहेत त्या गाईडलाईनचं जे पालन करतील किंवा वरिष्ठ कार्यालयाकडनं ज्या सूचना आलेल्या आहेत, जसे की स्वयंसेवक नेमणं, तो मुद्दा आता साहेबांकडनं तो समजा अगोदर चर्चा झाली असेल, पण तो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्या मंडळाच्या मूर्तीच्या संरक्षणासाठी दिवसा आणि रात्री तुमचे स्वयंसेवक असणं गरजेचं आहे. ही संपूर्ण जबाबदारी मंडळाची आहे. त्या ठिकाणी आमचे लोक म्हणजे आमचे अंमलदार वेळोवेळी भेट देतील आणि त्याचे फोटो घेतले जातील आणि ते फोटो मग वरिष्ठ कार्यालयाला पाठवण्याबद्दल साहेबांच्या सूचना आहे. तर ते तुम्ही प्रामुख्याने काय करा की जसं आमच्याकडे ड्युटी चार्ट तयार होतो ना, तसं तुम्ही दिवसा कोण राहील आणि रात्री कोण राहील याचा चार्ट बनवून टाका आणि त्यांच्या ड्युट्या लावा. कसं असतं, आपण मूर्तीच्या ठिकाणी पूजा अर्चा करतो, आरती केल्यानंतर ती वात असते, ती वात एखाद्या वेळेस उंदीर घेऊन त्याला काही खायला पाहिजे तर ते पेंडॉलला लागले तर त्याच्याने आग लागू शकते किंवा नैवेद्य दाखवलेलं असतं, मग कुत्रा मांजर ते खायला येतं आणि ते कुठेतरी मूर्तीवर काहीतरी विटंबना होऊ शकतं. तर ह्या प्रकार टाळण्यासाठी तिथे अहोरात्र म्हणजे दिवस आणि रात्री तुमचे स्वयंसेवक असणं गरजेचं आहे. त्याला 10 मार्क दिलेले आहे साहेबांनी. त्याच्यानंतर आता जसं या महिलांच्या सुरक्षेचा विषय यांनी काढला, खूप महत्त्वाचा विषय. त्याच्यासाठी आम्ही उपाययोजना करू. आमचे ज्या महिला अंमलदार असतील किंवा साध्या पथकातले जे कर्मचारी, फक्त त्यांना तेच काम आम्ही देणार आहे. त्यांच्यावर लक्ष ठेवतील, कोणी आगाऊपणा केलं तर तिथे त्याला आमच्या पद्धतीने त्याला काय करायचं ते करून कारवाई आहे. पण एक तुमची जबाबदारी, सामाजिक जबाबदारी म्हणून मंडळाच्या ठिकाणी महिला आणि पुरुषांच्या दर्शनाची लेन वेगवेगळी करा, तिथे बॅरिकेडिंग करा, म्हणजे महिला भाविक ज्या भगिनी असतील त्यासुद्धा व्यवस्थित ते दर्शन घेऊ शकतील आणि पुरुषांनाही ते सोयीचं होईल. आणि CCTV लावा तिथे, त्याच्यासाठी सुद्धा मार्क आहे, डायरेक्ट 20 मार्क साहेबांनी, 100 पैकी 20 मार्क फक्त तुम्ही जर मंडळाला CCTV लावले तर त्याच्यासाठी ठेवले. हे कशासाठी सांगतोय, सगळ्यांचं गुणांकन झाल्यानंतर IG साहेब किंवा माननीय SP साहेबांच्या हस्ते तुम्हाला ट्रॉफी म्हणा, बक्षीस, प्रशस्तीपत्र तिथे कार्यक्रम घेऊन मिळणार आहे. म्हणजे त्यासाठी प्रत्येक मंडळाने तो चांगल्या प्रकारे हा उत्सव किंवा हा सण साजरा करण्याचा प्रयत्न करा. गुलाल कमी उधळा. जसं सांगितलं की गुलाल काही प्युअर येतच नाही, त्याच्यामध्ये एवढं केमिकल आणि एवढं कंटॅमिनेशन असतं की त्याचे स्किन डिसिजेस किंवा आपल्या रेस्पिरेटरी सिस्टीम जी आहे ना, श्वासोश्वास नलिकेतनं पूर्ण 3-4 दिवस ते लालच आपल्या ट्रॅकमध्ये गेलेलं असतं किंवा डोळ्यांना इजा होऊ शकते. याचा खूप गांभीर्याने विचार करा. असं गणपती बाप्पा काही म्हणत नाही तुम्ही 100 थैल्या तिथे गुलाल टाका म्हणून. तो पैसा वाचून आता मी येताना खांबारला सांगलो अभिषेक, तिथे एक शिवपुत्र गणेश मंडळाने परवा आम्ही मिटिंग घेऊन त्यांना एक सहज आव्हान केलं. त्यांनी मिरवणूक रद्द करून आणि जो गर्दनी झाली त्याच्यात काही खर्च कपात करून त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलला RO system आत्ता दिल्यात त्यांनी. तर खरोखर असे काहीतरी समाज उपयोगी काहीतरी कार्यक्रम आपण राबवायला पाहिजे. फक्त DJ लावणे, गुलाल उधळणे आणि तिथे गणपती बाप्पासमोर डान्स करणे. आपण डान्ससुद्धा काही भावगीतांवर डान्स करत नाही, आपल्याला माहिती आहे कोणते गाणे वाजत. तर कृपा करून आपण जसं गणपती बाप्पाला आराध्य दैवत मानतो, कुठलंही शुभ कार्य करायचं असेल, लग्न करायचं असेल तर पहिले गणेशाची पूजा असते, तर त्याचं पावित्र्य राखून हा सण साजरा करा. सगळ्यात महत्त्वाचं, यापूर्वी पोलिसांनी कदाचित कारवाई झालेली नसेल, पण यावेळेस सुप्रीम कोर्ट, त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री महोदय आणि शासनाकडूनच स्ट्रिक्ट आदेश आलेले ध्वनी प्रदूषण अधिनियमाच्या अनुसार. त्याच्यामुळे तशी कुठलीही कारवाईची करण्याची वेळ आपल्या मंडळावर यायला नाही पाहिजे. त्याचा परिणाम आत्ता कारवाई झाली तर पुढच्या वेळेस त्या मंडळाला परवानगी द्यायची का नाही याचा विचार आम्ही करू. म्हणून कृपया तुम्ही एक साधी गोष्ट लक्षात ठेवा, नाशिक ढोल असेल, पुण्याला लेझिम पथक, पुण्याला महिलांचं ढोल पथक किंवा आपले जे आदिवासी बांधवांचे पारंपरिक वाद्य याची दखल जागतिक स्तरावर घेतली गेलेली आणि आपणच त्या गोष्टी विसरून चाललो, ते DJ कुठून घेऊन आलो. आता जागतिक आदिवासी दिवसाच्या दिवशी दोन इतक्या दुर्दैवी घटना घडल्या. एका लहान बाळाचा कानाचा पडदा फाटला त्या DJच्या ह्याच्याने, आणि एक 25-26 वर्षाचा तरुण दिवसभर नाचला, घरी जाऊन झोपला, पुन्हा उठला नाही, डायरेक्ट हार्ट अटॅक आला का काय झालं, तो मरण पावला. एवढं घातक आहे. आमचा उद्देश किंवा शासनाचा उद्देश सण उत्सवामध्ये बंधनं टाकण्याचा किंवा तुम्हाला अडवण्याचा नाही, पण जे नियम केलेले आहेत ते शासनाने आपल्यासाठी केलेले, समाजासाठी केलेले, तर त्याचं पालन करणं गरजेचं आहे. आपल्या मंडळाच्या आजूबाजूला कोणी आजारी असेल, कोणी गर्भवती आपल्या भगिनी असतील, कोणी ज्येष्ठ नागरिक असेल, कोणी मुलं अभ्यास करणारे असतील, त्यांना किती डिस्टर्ब होतो मला सांगा. त्यांचा एक एक तास मला डिस्टर्ब केला तर.